सब वही है.
जसं वर्क असेल तसं, पण इथं आहे ना तीस रुपयापासून नथ चालू आहे.
स्टार्टिंग असं क्वालिटी आहे.
हम्म मस्त.
कलर शेड वगैरे भरपूर व्हरायटी आहे त्याच्यात. म्हणजे ऑप्शन दाखवलं, सिंगल पण भेटतं ना.
पण मिळतं ना बघा, प्रीमियम क्वालिटीचे शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
M R P असेल तीनशे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे.
हम्म.
आणि या टाईपमध्ये कमी वाला घेतला ते बसतील तुम्हाला दीडशे, दोनशे, अडीचशे.
अरे दीडशे रुपये
हा, दीडशे रुपये फक्त. कॉम्बो सेट फक्त सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार मध्ये.
कॉम्बो सेट. ओके मंडळी, आपण आता रविवार पेठमध्ये आलोय.
डिझाईन बघू शकता.
रविवार पेठमध्ये आलो, A one बँगल्सकडे जायचं असेल तर हे मनीष मार्केट आहे. मनीष मार्केटपासून त्याच्या शेजारी ते समोर दिसतं महावीर एम्ब्रॉयडरी, त्याच्याबरोबर शेजारी हे हे bangles, A one bangles shop आहे. तिथं आपल्याला स्वस्तातले होलसेल इमिटेशन ज्वेलरी पाहिजे. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू आहे. लग्न सराईमधले की आपण खरेदी करत असतो ज्वेलरी. मी तुम्हाला घेऊन आलोय रविवार पेठमध्ये मनीष मार्केटच्या शेजारी A one बँगल्स या शॉपमध्ये. इथे तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीचे सर्व ज्वेलरी मिळतात. मंगळसूत्र वीस रुपयापासून मिळतात आणि भरपूर व्हरायटीचे नथी, फुगडी आणि भरपूर प्रकारचे महाराष्ट्रीयन ज्वेलरी आणि वेस्टर्न ज्वेलरी मिळतात. तर त्यांचा स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आहे, ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला काय पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता त्यांच्याकडे बघू महाराष्ट्रीयन ज्वेलरी कोणती कोणती मिळते.
हे बघा, आता नथ घेऊन आलं तुमच्यासाठी. हे तुम्हाला तीस रुपयापासून कमीत कमी स्टार्टिंग भेटणार आहे.
ओके,
ते चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, शंभर, दीडशे, दोनशे सगळे क्वालिटी भेटणार.
दाखवा ना मग.
बघून घ्या एक. हे बघा, हे मोतीमध्ये येणार, नवीन लेटेस्ट चालतं त्यांना ते.
ओके,
हे डिझाईन बारीक मोठं सगळं भेटणार तुम्हाला.
किती व्हरायटीज बघा.
बघून घ्या, डिझाईन सगळं आहे.
हे महाराष्ट्रीयन पद्धतीचे नथी आहे सगळ्या.
हम्म. हे असं आपलं मायक्रो ईडी मध्ये पाहिजे ते आता नवीन लेटेस्ट चालतं ते टाईप मध्ये पण डिझाईन आपल्याकडे.
ओके.
हे असं आहे, मोतीमध्ये आहे, हे फॅन्सी स्टोन मध्ये.
हम्म नथीच्या व्हरायटी बघा किती आहे.
हा,
लेकिन प्राइस बहुत है.
हे जसे नथच्या वर का असेल तसं रेट आहे.
हे बघा, असं ईडी मध्ये पाहिजे तो ईडी मध्ये पण आहे. चांगलं प्रीमियम क्वालिटी मध्ये बघा, सगळं लेटेस्ट मध्ये डिझाईन आहे ते.
हम्म हे लेटेस्ट,
नाजूक मध्ये आणि हँडसाठी काय
सब वही है.
जसं वर्क असेल तसं, पण इथं आहे ना तीस रुपयापासून नथ चालू आहे.
स्टार्टिंग
नाही आहे प्राइस.
हे नथीचे बघा किती प्रकार आहे.
डिजाइन नहीं देगा.
ही बघा किती मस्त आहे. हे डायमंडची. हम्म
एक असं पण आलेलं आहे नवीन आता, हे वाला.
हे प्रेस मध्ये येतं, टू इन वन आहे. कानातलं कानातलं पण घालू शकता, नाकातलं पण घालू शकता.
प्रेसवाले आहे ना?
ते हे कॉपर मध्ये एडी टाईप मध्ये येईल त्याच्यात.
ओके ओके. हम्म. एडी टाईप.
हा, हे बघा, हे तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी पाहिजे, वेगवेगळे स्टोन्स, खडे वगैरे सगळं वेगवेगळे कलर भेटणार आहे याच्यात.
ओके. हे वेगवेगळ्या व्हरायटी पण आहे तुमच्याकडं
हे असं आहे. एक आपल्याकडे अशी जे राऊंड मध्ये नथ चालत आहे, हा, त्याला स्पेशल राजस्थानी नथ म्हणताय.
राऊंडमध्ये राजस्थानी.
हा, हे स्पेशल येतं.
ओके.
याच्यातून तुम्हाला वेगवेगळे डिझाईन भेटायला भेटणार आहे.
हम्म.
हे बघा,
हम्म.
हे बुगडी ना ते सगळं म्हणजे हे कमीत कमी तुम्हाला मोत्यांचे साधे पारंपरिक पाहिजे ना ते ते पण आपल्याकडे पंधरा रुपये वीस रुपयापासून स्टार्टिंग येतात कमीत कमी.
हा. ओके, म्हणजे बुगडी बिगडी सगळं मिळेल.
हा, बुगडी वगैरे सगळं भेटणार आहे. बुगडी आहे, कानातलं टॉप्स आहे, झुमके आहे.
हम्म.
झुमक्यामध्ये पण बघून घ्या चांगलं क्वालिटी.
हम्म.
हे बघा, आमच्याकडे हे वीस रुपयाला स्टार्टिंग रेट आहे मंगलसूत्र.
हम्म.
हे क्वालिटी बघून घ्या, एकदम छान क्वालिटी येईल, पॉलिश वगैरे जात नाही लगेच.
हम्म.
हे तुम्हाला कमीत कमी पन्नास साठ डिझाईन भेटणार वेगवेगळ्या क्वालिटीच्या.
ओके, भारी आहे की.
हे बघू शकता तुम्ही,
हम्म. बघा किती व्हरायटीज आहे इथं. होलसेल रिटेल दोन्ही मिळतात. हम्म.
बघून
बघा किती व्हरायटीज आहे इथं.
सब सब नाही
वीस रुपयापासून स्टार्टिंग मंगळसूत्र.
मध्ये झुमका येणार आहे.
हम्म.
हे प्रीमियम क्वालिटी येते. याच्यात तुम्हाला दोनशे, एकशे ऐंशी, अडीचशे, तीनशे पासून स्टार्टिंग येते.
हा. हम्म.
हे तुम्हाला जे व्हरायटी पाहिजे सगळं व्हरायटी भेटणार.
हे झुमके.
हा, हे झुमक्यामध्ये येईल. हे बघा, एक टॉप्स आहे,
हम्म.
हे मायक्रो मध्ये झुमके येत आहे.
हम्म.
बघा,
वाव, म्हणजे झुमक्यामध्ये पण प्रकार आहे भरपूर.
हे बघा, असं झुमक्यामध्ये तुम्हाला एडी मध्ये पाहिजे. हे कसं मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो फक्त.
हा.
हे तुम्हाला दोनशे अडीचशे डिझाईन भेटणार वेगवेगळ्या.
Okay okay.
Plain eddy मध्ये पाहिजे, प्लेन एडी, खडे खडे वगैरे पाहिजे ते पण कलरफुल खडे भेटणार आहे.
हम्म. हे झुमकेमध्ये पण प्रकार आहे बघा किती.
हे कसं फक्त सॅम्पल आहे, त्यात डिझाईन भरपूर आहे, सगळं दाखवू शकत नाही.
हम्म.
तुम्ही आलं की सगळं दाखवणार.
ओके, एकदा शॉपला व्हिजिट करा.
हा, हे बघा, असं पण आलेलं आहे. हे तुम्ही बघा ह्या टाईप मध्ये कॉपर मध्ये टॉप्स नुसते.
कॉपर. Okay okay.
हे पण तुम्हाला कमी पाच सहा डिझाईन वेगवेगळे डिझाईन भेटणार, फक्त पन्नास रुपयाला.
हम्म. पन्नास रुपयाला.
बारा महिने रेग्युलर वापरा, पॉलिश वगैरे जात नाही त्याचा.
हम्म.
ते झुमका येत आहे मॅट कॉपर मध्ये. हे प्रीमियम क्वालिटी येईल त्याचे पण.
हम्म. हम्म.
असं क्वालिटी आहे.
हम्म मस्त.
कलर शेड वगैरे भरपूर व्हरायटी आहे त्याच्यात. म्हणजे ऑप्शन दाखवलं तुम्हाला, हे तुम्हाला शंभर बॉक्स व्हरायटी येईल वेगवेगळ्या.
ओके, म्हणजे भरपूर व्हरायटीज आहे. एकदा शॉपला व्हिजिट करा. हे सॅम्पल दाखवतात फक्त. आता व्हिडिओ परत दोन तासाचा होईल. हम्म
हे बघा, हे प्रीमियम क्वालिटीमध्ये चॉकर आहे, मॅट पॉलिशमध्ये.
ओके.
हे आपल्याला शंभर, एकशे वीस, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
चोकर.
हा चॉकर हे तुम्हाला कमी आठ दहा डिझाईन वेगवेगळे भेटणार आहे.
हम्म मस्त आहे.
अजून हे बघा, हे लोकल पण येत आहे, पन्नास साठ सत्तर रुपये ते स्टार्टिंग पण येत आहे.
ओके,
हे थोडं प्रीमियम क्वालिटीमध्ये. हे बघा,
चोकर
हे कॉपर मधलं आहे ओरिजिनल चॉकर.
हे सिंगल पण मिळतो ना?
सिंगल पण भेटतं ना,
प्रीमियम क्वालिटीचे शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
शंभर दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
सिंगल घेतला तरी तुम्हाला ह्याच रेट मिळणार मिळणार.
हे बघा, जसं कॉपर मध्ये शर्ट वगैरे येते, भरपूर नवीन चालतंय डिझाईन.
ओके.
हो
हम्म हे पण शंभर पर्सेंट.
नाही नाही, हे चांगलं मध्ये हे अडीचशे तीनशे तशी क्वालिटी.
हां, अडीचशे. ओके ओके, म्हणजे जसं मटेरियल असेल तसं.
कॉपर, हे कॉपर मधलं म्हणून महाग आहे ते.
कॉपर. ओके ओके, त्याला हे पण आहे ना,
हा, तेव्हा नाजूक सिंपल सोबत पाहिजे तर सिंपल सोबत चॉकर आहे.
इयरिंग पण आहे. हम्म? हां, साधा सेम मायक्रोमध्ये.
हा, मायक्रो मध्ये.
ओके. हम्म कुंदनमध्ये.
हे कुंदन मध्ये, हा डबल सेट आहे कुंदन मध्ये.
हो, वाव.
साडेचारशे पाचशे तशी रेंज येईल त्याच्यात.
हम्म कुंदनमध्ये
त्याच्यात पण वेग हा वेगवेगळे भरपूर व्हरायटी येणार असं.
ह्याच्याच व्हरायटी
हे बघा, त्याला बंगडीमध्ये, बंगडी येईल बँटेक्स मध्ये, मायक्रो क्वालिटी येणार, दोन कडे येईल, त्याचे पॉलिश वगैरे जात नाही.
बंगडी. ओके.
सहा महिन्याचं गॅरंटी येते त्याची कंपनीकडून.
हम्म
हे तुम्हाला डिझाईन वगैरे सगळं भरपूर डिझाईन भेटणार आहे. हो, जसं स्टोन मध्ये काही पाहिजे, दोन कडे कडे पण भेटणार, चार बांगड्या आहेत त्याच्यात, सहा पीस शर्ट आहे.
ओके. ह्याची रेंज काय चालू होती?
हे ऐंशी नव्वद शंभर स्टार्टिंग रेट येत आहे.
हा, एक
भरपूर व्हरायटी आहे याच्यात.
व्हरायटी बघा इथं ऐंशी रुपयापासून सेट आहे.
पण थोडं मायक्रो मध्ये पाहिजे तर मायक्रो गोल्ड येईल.
मायक्रो
हा, त्याच्यात मग तुम्हाला कमी शंभर दीडशे व्हरायटी बघा, सगळं व्हरायटी आहे याच्यात.
किती बांगड्यांची व्हरायटी आहे इथं. होलसेल रिटेल दोन्ही बांग प्रकार बांगड्या मिळतात.
हम्म असं आपलं फॉर्मल टाईप मध्ये पाहिजे कडे वगैरे, तसं कडे पण भेटत आहे दोन नुसतं. त्याची पण क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटी येते, पॉलिश वगैरे जात नाही त्याची.
इकडे का? हम्म हम्म
त्याच्यात पण कमी शंभर व्हरायटी आहे वेगवेगळ्या.
हम्म.
याचं फॅन्सी दोन कडे येईल मल्टी कलर मध्ये.
मल्टी कलर फॅन्सी.
हा फॅन्सी कडे
हम्म.
हे आहे, असं पारंपरिक पाहिजे दोन कडे, बांगड्यांच्या मागे पुढे घालायला तरी पण आहे.
हम्म. किती प्रकारे बघा.
हो दोन कडे आहे.
हम्म. वाव,
याच्या स्टोन मध्ये दोन कडे.
हे दोन दोनचे सेट पण मिळतात.
हा दोनशे पण येतंय, चारशे पण येतंय, सहाशे पण येतंय.
हम्म.
हो
हम्म. हे कितीला आहे स्टार्टिंग?
हे शंभर दीडशे दोनशे तसे स्टार्टिंग आहे.
शंभर. ओके. हे जसं मटेरियल असेल तसं.
हा क्वालिटीवर आहे ना त्याच्यात.
हम्म.
हे स्क्रू मधला कडा आहे.
स्क्रू मधले बघा, फोल्डिंगचं आहे.
हा हे पण तुम्हाला व्हरायटी भेटतं वेगवेगळं. हे रोज गोल्ड मध्ये मायक्रो क्वालिटी आहे.
हो, रोज गोल्ड. हम्म.
त्याच्यात चार बांगड्या येईल स्टोन मध्ये.
वाव, ते मस्त आहे.
हे फोर पीस येईल बँटेक्स मध्ये.
Four piece. हम्म.
हा हे पण तुम्हाला व्हरायटी भरपूर भेटणार आहे.
किती व्हरायटीज बघा इथं बांगड्यांमध्ये. ह्याच्यामध्ये एक प्रकार दाखवलाय अजून.
दोन कडे दाखवलंय की तुम्हाला चार बांगड्या येईल, सहा पीस सेट येणार आहे. बघा एक सहा पीस सेट पाहिजे तो सेट दोनशे रुपयाला फक्त.
हो, हे दोनशे रुपयाला का?
सहा पीस सेट आहे, हिरवा बांगड्यामध्ये सेट बनवून घालू शकता.
हम्म. हम्म. ह्याच्यात व्हरायटी मिळत नाही.
आहे ना व्हरायटी भरपूर आहे, पन्नास साठ व्हरायटी येईल ते.
आणि हे सिंगल मिळतं ना?
हा हे सिंगल भेटणार आहे. आणि याच्यात अजून तुम्हाला प्रीमियम क्वालिटी दाखवतो.
बघा, हे सिंगल मिळतात.
म्हणजे
हम्म.
हे बघा, हे जे स्पेशल लग्नामध्ये मध्ये वगैरे चालतं ना, रजवाडीमध्ये वगैरे, बघा हे रजवाड हे रजवाडीमध्ये येईल.
हम्म. हे रजवाडी.
हे सहा पीस सेट येते, ते तुम्हाला डिझाईन वेगवेगळे भेटणार.
हम्म. ह्याची काय रेंज आहे?
हे बसतंय सहाशे, सातशे, आठशे, हजार. होलसेल घेतलं तर होलसेलमध्ये पण तुम्हाला थोडंफार डिस्काउंट अजून होईल.
ओके ओके. हे रजवाडीमध्ये आहे.
हा हे रजवाडीमध्ये. आणि याच्यात एक अजून क्वालिटी येते एक कॉपरमध्ये, जे ओरिजिनल वन ग्राम टाईपमध्ये विकतं क्वालिटी.
हां.
हे बघा, हे तशी क्वालिटी येईल, ओरिजिनल कॉपर येणार एकदम.
हम्म. वाव.
त्यात मग तुम्हाला जेवढे डिझाईन पाहिजे तेवढे डिझाईन भेटणार. बघा
हम्म.
हे सगळं कॉपरमध्ये.
कॉपरमध्ये.
हे तुम्हाला कमीत कमी दहा बारा डिझाईन भेटणार आहे तुम्हाला.
ओके, किती व्हरायटीचे बघायचं.
हे झालं.
हे आपल्याला आता सिंगल सिंगल दाखवतात,
हा, हे सिंगल भेटत भेटणार तुम्ही, सिंगल भेटणार आहे.
सिंगल पण मिळतं इथं.
हो, हे स्पेशल कसं लग्नासाठी आहे.
लग्न सराई, लग्न सराई स्पेशल रजवाडीमध्ये बँगल.
हे बघा, हे रजवाडीमध्ये हे तुम्ही पाच वर्ष वापरलं कलर पॉलिश वगैरे काही जात नाही त्याला.
हम्म
आणि हे बघा एक अजून ते अजून चांगलं पाहिजे.
हा, किती व्हरायटीज आहे बँगलच्या. म्हणजे स्पेशल बँगलच शॉप आहे.
हे बघा, हे आपल्याकडे एक अजून थोडं चांगलं चालतं असेल तर
हम्म
जे रजवाडीमध्ये ब्रायडलसाठी दोन कडे वगैरे येतात ना, तशी क्वालिटी येईल.
हम्म
हे स्पेशल ब्राईडसाठी येतं.
हम्म हे मस्त आहे.
जसं कुंदनमध्ये पाहिजे कुंदनमध्ये,
कुंदनमध्ये पण आहे का? हम्म रजवाडी.
हा रजवाडी कुंदन. हे बघा, हे तुम्हाला डिझाईन तर भरपूर आपल्याकडे दाखवा डिझाईन.
हा, किती डिझाईन आहे
अच्छा
कुंदनमध्ये, रजवाडीमध्ये, ब्लँटेस आहे, साधी आहे.
ठीक आहे. हा हे बघा, हे सगळं रजवाडी कॉपर कसं आहे ते बरोबर मध्ये हे एकदम प्रीमियम क्वालिटी येईल.
हम्म
ते तुम्हाला हाती घोडे सगळं भेटणार
वाव. हम्म
स्पेशल.
पूर्ण डिझाईन वाले
सेट येईल आपला पुण्याला, पूर्ण सेट येणार. जे सहा कलर सहा कलर येतात त्याच्यात.
पूर्ण. हम्म
हे दोनशे तीनशे चारशे पाचशे असं वेगवेगळं सेट रेट येईल त्याच्यात.
हा, रेट आहे, पण अख्खा बॉक्स घ्यायला लागतो ना?
हा अख्खा अख्खा बॉक्स घ्यावा लागतील त्याच्यात.
ओके,
हे तुम्हाला चार पीसचं शर्ट आहे, दोन कडे भेटणार आहे.
दोन कडे.
हा, हे दोन कडेचं सेट आहे, पण हे पुन्हा अख्खं बॉक्स टू बॉक्स येणार त्याच्यात.
ओके, म्हणजे असा बॉक्स घेतला तर दोनशे रुपये पासून ते पाचशे सहाशे रुपये पर्यंत बॉक्स.
हा हे बघा डिझाईन दाखवा ना, डिझाईन भरपूर वेगवेगळे डिझाईन आहे त्याच्यात.
हम्म हे तुमचं जर शॉप बीप असेल तर त्यांना फायदा आहे.
हा, दुकानासाठी घेऊ शकता असं.
दुकानासाठी कोणाचं ब्युटी पार्लर असेल, शॉप असेल, त्यांना हे बल्कमध्ये मिळतं. हे होलसेल रेट आहे आणि सिंगल मिळत नाही ह्याच्यामध्ये, पूर्ण अख्खा बॉक्स घ्यायला लागतो.
हे बघा असं, हे आपलं मॅटमध्ये येतं
हम्म
फक्त दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला.
हा, सहा पीसेसाठी. हे पण तुम्हाला डिझाईन जेवढे पाहिजे तेवढे डिझाईन भेटणार.
ओके, हे बघा तुम्हाला हे फक्त बॉक्समध्ये मिळतात.
हे बघा, हे बघा, हे एडीमध्ये आणलेलं आहे, गोल्डन एडी.
रेडी.
हा प्रीमियम क्वालिटीमध्ये शर्ट येते, ब्राईडसाठी वगैरे कसं चालतंय,
हम्म वाव,
ते कसं आहे, ते कसं नुसतं आहे पण मस्त चालतंय मोतीमध्ये.
हे मोतीमध्ये.
हा हे विक्टोरियन टाईपमध्ये एक नंबर क्वालिटी येते याच्यात. हो, हे असं डबल लेअरमध्ये लाईन मध्ये पाहिजे ते पण आहे.
मस्त मार मायक्रो गोल्ड मध्ये येईल, प्रीमियम क्वालिटी येणार आहे.
माळ ओके.
इयरिंग सकट येणार, याच्यात कलर भेटणार तुम्हाला, दोन तीन कलर येईल, कलर मिळते.
कलर मिळते ना?
हे आहे, हे बघा,
सेफ्टी पिन का पाकिट है.
हे कसं स्पेशल पाहिजे त्या टाईप मध्ये.
हम्म हे बघा. ह्याची काय स्टार्टिंग रेंज?
हे हजार बाराशे पंधराशे स्टार्टिंग रेट आहे त्याची. हे प्रीमियम क्वालिटी मध्ये.
प्रीमियम मध्ये आहे.
हा, हे आहे, हे ते बघा,
हे दादा आपल्याला व्हरायटी दाखवतो.
हे नाजूक चॉकर मध्ये येते.
ओके.
सिंगल चॉकर सेट मध्ये ते चॉकर बनवून पण वापरू शकता असं आणि नेकलेस म्हणून पण वापरू शकता.
हम्म नेकलेस पण. Okay.
To in one type मध्ये.
इयरिंग पण मिळतात ना याच्या?
हा, इयरिंग पण भेटते. हे बघा, याच्यात तुम्हाला डिझाईन पाहिजे ते भरपूर डिझाईन येते, तर सगळं उघ- उघडू शकत नाही ते.
हम्म
हे बघा, सगळं प्रीमियम क्वालिटी येईल, प्रीमियम सेट येणार ते.
ओके. हम्म
हे
हम्म मस्त.
हे बघा, आता घेऊन आले तुमच्यासाठी कॉम्बो सेट, फक्त सहाशे सातशे आठशे नऊशे हजार मध्ये.
कॉम्बो सेट. ओके.
हे डिझाईन बघू शकता तुम्ही. हे बघा, मल्टी कलर पाहिजे मल्टी कलर आहे मिक्स.
पूर्ण सेट मिळतो ना?
हा, पूर्ण कॉम्बो सेट येईल. मिक्स मोतीमध्ये पाहिजे मोतीमध्ये. एक येईल कमरपट्टा सकट.
एक कमरपट्टा सेट.
हा, हे कमरपट्टा सकट आहे. हे एक नवीन चालतं मोतीमध्ये.
हम्म
डिझाईन बघू शकता तुम्ही. हे बघा,
हम्म सहाशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा, सहाशे सातशे आठशे हजार बाराशे पंधराशे म्हणजे क्वालिटीवरती येणार ते प्राइस.
हम्म, जसं मटेरियल.
बघा ते
हम्म हे कॉम्बो सेट आहे.
बघा, शर्टामध्ये घेतलं तर चारशे रुपयाला फक्त शर्ट आहे.
ओके.
चारशे पाचशे.
ओके. तसं चारशे पासून स्टार्टिंग आहे तुमचं.
हे कॉपरमध्ये हो, व्हरायटी बघून घ्या.
हम्म एक कॉम्बो सेट आहे
हे स्पेशल ग्रीन पाहिजे असेल तर हा, हे पण ग्रीन मध्ये शेड आहे.
ग्रीनवाला. ओके. हे साऊथ इंडियन सारखं आहे ना?
हा, हे साऊथ इंडियन सारखं आहे. बघा, हे प्रीमियम प्रीमियम रेट आहे.
हम्म हां, प्रीमियम मध्ये.
तीनशे तीनशे चारशे तसं रेट आहे.
ओके.
हो, याच्यात व्हरायटी आहे अजून भरपूर, बघू शकता एक डिझाईन
वाव. हम्म
हे पण मस्त चालतंय.
हे सिंगल पण मिळतो का?
हा, सिंगल दोनशे अडीचशे तीनशे.
हम्म
हे पण कॉपर मध्ये येईल क्वालिटी, पॉलिश वगैरे नाही जाते क्वालिटीची पण.
ओके. इयरिंग्स पण त्याच्याबरोबर आहे.
हा, ये हजार बारह सौ.
हम्म.
आठशे नऊशे ते रेंजमध्ये येणार.
ओके.
कॉम्बो येईल पूर्ण सेट, पूर्ण आपलं ब्रायडल सेट येईल.
ब्रायडल.
हा ब्रायडल आहे. तुम्हाला छोटं नेकलेस, मोठं नेकलेस, बिंदी, कमरपट्टा, इयरिंग, टॉप सगळं भेटणार याच्यात.
हम्म.
हे केसांचं हेअर ब्रश वगैरे सगळं येईल ते.
हम्म.
हे तुम्हाला डिझाईन पूर्ण सेट आहे.
हे पूर्ण सेट मिळतो का?
हे तुम्हाला डिझाईन डिझाईन भेटणार बघायला याच्यात. हो बघा. आणि तुम्हाला स्पेशल ब्राईडसाठी पाहिजे ते ब्रायडल सेट आहे.
एवढं दाखवा आता बा.
हा, हे पूर्ण ब्रायडल सेट करू चालू.
बरोबर. हम्म.
हे बघा, हे रजवाडीमध्ये येईल. चॉकर नेकलेस दोन्ही येते. त्याचं प्रीमियम क्वालिटी येणार आहे.
हम्म.
इयरिंग सकट येणार आहे.
इयरिंग सकट.
इयरिंग सकट. हे तुम्हाला डिझाईन बघायचे, भरपूर डिझाईन आहे.
हो, भरपूर आहे की.
ब्राईडसाठी पाहिजे तर ब्राईडला पण आहे. पूर्ण कॉम्बो सेट पण येणार. हे बघा,
हम्म, मस्त आहे.
डबल सेट आहे ते.
बघा.
नाजूकमध्ये चॉकर पाहिजे तर चॉकर येणार.
चोकर.
इयरिंग सकट येईल पण.
हम्म.
हे सगळं प्रीमियम क्वालिटीमध्ये.
प्रीमियम मध्ये.
हा, हे ब्राईडसाठी येते स्पेशल रजवाडीमध्ये.
हम्म. लग्न सराईसाठी बघा, नवरीचे ज्वेलरी, नवरीसाठी ज्वेलरी. हम्म.
जसं आहे हे बघा, पण मस्त एकदम छान क्वालिटी येईल. सिम्पल सोबर दाखवा.
हम्म.
नेकलेस टाईपमध्ये
नेकलेससाठी मस्त.
हे मोतीमध्ये ते ट्रेंडमध्ये चालतंय डिझाईन.
ओके. हे मोतीमध्ये आहे ना?
हा, हे हे पण मायक्रो क्वालिटी आहे.
हम्म.
हे विक्टोरियन मध्ये स्पेशल विक्टोरियन आहे.
वाव.
हे पण तुम्हाला कलर डिझाईन भरपूर सगळे शेड भेटणार आहे.
हम्म.
इयरिंग सकट येईल.
इयरिंग.
हा, इयरिंग विक्टोरियन मध्ये.
हम्म. दादा, व्हरायटी तर तुम्ही भरपूर दाखवल्या बँगलच्या, दागिन्यांच्या. तुमचा मोबाईल ॲड्रेस आणि दुकानाचं नाव सांगता का?
हा दादा, आपला ऍड्रेस आहे रविवार पेठ, मनीष मार्केटच्या शेजारी, अग्रसेन भवनच्या शेजारी आहे.
हां.
A1 बँगल्स करून दुकानचं नाव आहे आपलं.
हम्म.
मोबाईल नंबर घ्या तुम्ही, six three seven eight five eight two seven six three हे दुकानाचं नंबर आहे.
हम्म. ओके. आणि होलसेल रिटेल?
आपल्याकडे होलसेल आणि रिटेल दोन्ही भेटणार तुम्हाला. सिंगल पीस सुद्धा भेटतील तुम्हाला होलसेल रेटमध्ये.
होलसेल आणि रिटेल. ओके, धन्यवाद.
मंडळी, तुम्हाला A one बँगल्स मधल्या कोणत्या व्हरायटीज आवडल्या एकदा शॉपला व्हिजिट करा.
मंडळी. काला निवडून जा, काला.
रविवार पेठमध्ये मनीष मार्केटच्या शेजारी हे शॉप आहे. इथे होलसेल रिटेल दोन्ही प्रकारे तुम्हाला हे मिळतं. इथे सिंगल पीस पण होलसेलमध्ये मिळतो. एकदा शॉपला व्हिजिट करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.